घेताना आणि आशिष पाटील डॉन बॉस्कोमध्ये आल्यानंतर बोईसरमध्ये खूप चांगले क्रीडापटू बघायला मिळतात. काही ते आमच्या काळात फक्त कुठेतरी सर्टिफिकेट घ्यायचं आणि टॅब बिअर्समध्ये गंजवायचं अशी झाले, नाव न घेतलेली बरी. पण आशिष पाटील सरांनी मेहनत करून स्वतःपासून नॅशनल खेळले आणि नंतर बाकी अभ्यास करून पूर्ण परिपक्व आहेत. कारण वडाळा कॉलेजमध्ये देखील खूप चांगल्या पद्धतीचे तुमचे गुरुवारी आज देखील नाव घेतात. पुन्हा चांगली चढाई करत असताना चला, इथे बघा हाफ टाइम होतो. हाफ टाइम नंतर तुम्ही विचार केलात तुम्हाला 10 11 10 11 जर पाहिलं तर तुम्हाला श्रीराम विरार संघाचं बघायला मिळतंय आणि 10 जर पाहिलं तर तुम्हाला बघायला मिळतंय ते म्हणजे हो कोर्टाचा प्रयत्न केलाय. इथे बघूया पंच काय इशारा देतात. आतापर्यंत विचार केलाय 11 11 10.
खेळण्यासाठी दुसरा पुकार RA Chane versus Kingfisher Boisar. खेळण्यासाठी आपल्याला दुसरा पुकार.
चला, किंगफिशर बोईसर आम्हाला बघायला मिळते. किंगफिशर बोईसर म्हटलं की अंडरमध्ये चांगलं काम केलं. इथे कबड्डी पडू देखील बघायला मिळते. पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करत असताना पाहायला मिळतोय श्रीराम संघाकडनं. 11-11 अशा बरोबरीमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे. काय दर्जेदार स्पर्धा इथे खेळली गेल्या. मोठी मातब्बर संघ एका साईडला आहे अष्टभुजा रानगाव आणि एका साईड श्रीराम विरार. पुन्हा लक्ष्मण नावाचा हाच खेळाडू ज्याने रानगाव संघासाठी खूप पद्धतीची चढाई चांगल्या पद्धतीने केलंय. आई कुर्लाई सफाई विरुद्ध काय चढाई बघितली, तशा पद्धतीचा शेवटच्या क्षणापर्यंत हा देखील चांगला चिंता करणार होणार, यात काही शंकाच नाहीये. प्रत्येक क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा, कुठे देखील कोणत्या क्षणाला कलाटणी घेईल याची भाकीत कोणी करू शकत नाही असा खेळ तो म्हणजे कबड्डी. बांगलादेशने या खेळाचा सर्च लावला.
अरे चला तू भी. अरे मेरे को हॉटस्पॉट नहीं अरे फटाक से छोड़ दो ना इधर.
आमचे बघितलं निश्चितच राजेश पाटील साहेबांचं जेवढं नाव घ्यावं तेवढं कमी. प्रत्येकाच्या मनामध्ये आणि घरामध्ये ज्यांनी स्थान निर्माण केलं आहे असे आमचे बोईसर विधानसभेचे आमदार, त्यांचे सुपुत्र शिवम राजेश पाटील यांचं आगमन होत आहे आणि त्यांचे शिवसहाय्यक त्यांचं जेवढं सचिन निश्चित चौधरीचं जेवढं नाव घेतो असंख्य सामनावर आपल्याशी मिळत असतात. मग रात्री 2-2 वाजेपर्यंत न थांबणारे आमचा इथे बाकी हा खेळाडू रानगाव वसईकडून बिलॉंग करतोय. खूप चांगल्या पद्धतीची चढाई पडतो. पहिला सामना हा एकट्यामुळे जिंकू शकला तशा पद्धती चढाई तुम्ही बघितल्यात. आणि एका साईडला विरारमध्ये बघितला तो म्हणजे नॅशनल खेळाडू आपण पाहतात एक नंबरचा इथून तो म्हणजे प्रतीक जाधव, इथून 2 नंबरचा आपण बघत आहात. अफलातून मॅच 13-12 अशा पद्धती बघत आहात. पुन्हा लक्ष्मण सर्व्हिस करतोय. इथे आपण बघत आहात खोलवर चढाई बोनस पडचा प्रयत्न करत असताना इथे मागे पाय झाला, पण दुसरा पाय वरती असायला पाहिजे, झाला नाही, लँडिंग झाला नाही. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा हा नॅशनल प्लेअर आहे प्रतीक जाधव, मॅन फ्रॉम विरार. अफलातून काय कौशल्य गाजवलं, यावर्षी थरार निर्माण केलाय. काय स्पीड बघायला मिळतं, चांगलं कबड्डीपटू म्हणून नाव कमवलं गेलं. इथे बघा बघा ताकद बघायला मिळते आणि इथे बघा किती गुणाची कमाई बघायला मिळते. इथे पंच डिसिजन देखील किती गुणाची कमाई.
एक, दोन की तीन? आहा, तीन. जोरदार काय असायला पाहिजे असं काय सुंदर.
मित्रांनो, हा आहे माझा मित्र जो की पोएटर आहे मस्त आणि पोएट्री गात राहतो. इंस्टावर तुम्ही ते याचा स्टेटस बघू शकता. आणि वरून काय याची ID काय?
खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार, आर ए चाडे किंगफिशर बोईसर.
चारदा के आणि अंडरस्कोर आहे त्याला.
दोन्ही संघांना विनंती आहे, आपण प्रवेशद्वारात यायचे दोन्ही संघांना.
ठीक आहे, मी मेन्शन करेन त्याला, ओके. चला तर मग नंतर आपण भेटूया.
विरारचे जे संघ आहेत त्यांना लास्ट 11:05ची गाडी आहे.
याला नक्की फॉलो करा आणि युट्यूबला याचं चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या.
कृपया आपण सहकार्य करा.
मित्रांनो, आता मॅच थोडीशी स्टॉप झाली आहे.
कदम सर, या आपण करायचं आहे. या बेटा, घेऊन यायचं. मायेची उबदार शाल
बाबासाहेबांची मूर्ती इकडे आहे, इकडे ॲक्च्युली.
त्यांना परिधान करायचं. खरोखरच ही शाल पडली की मित्राचा जाणवतो.
ते अँकरिंग मस्त करतात, त्यांचं नाव माहीत नाही मला.
मित्र म्हटला की आपला शिवगंधर्व जाणवतो, शिवगंधर्व जाणवतो की ढोल ताशा पथक जाणवतो, ढोल ताशा पथक जाणवतो. ही सर्व बंधू तुम्हाला बघा पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन तुम्हाला सन्मानित करतो.
हमेशा नाही का अँकरिंग एवढी भारी करतात ना, असा बोईसरचा एक पण कार्यक्रम नसेल ज्याच्यामध्ये ते अवेलेबल नसेल.
निश्चितच तुम्ही या स्पर्धेमध्ये आलात, आपला बहुमूल्य वेळ शिवगंधर्व परिवार, ढोल ताशा पथक आणि छत्रपती शिवाजी महाराज चषकाला दिल्याबद्दल तुमचं अनेक अनेक धन्यवाद. असंच प्रेम आयुष्यभर या शिवगंधर्व परिवार, ढोल ताशावर आणि छत्रपती शिवाजी महाराज चषक असू द्या. आपला बहुमूल्य वेळ आपण दिलात त्याबद्दल
सेकंड मॅच चालू होती वाटतं.